नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल 7485 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5680 तर कमाल 5920 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दर्यापूर बाजार समिती प्रत चाफा 1200 क्विंटलची आवक, किमान दर 5750, सर्वसाधारण 5840 तर कमाल 5970 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती प्रत काट्या 1154 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5650 तर कमाल 5890 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल 954 क्विंटलची आवक, किमान दर 5441, सर्वसाधारण 5645 तर कमाल 5714 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती प्रत लोकल 1133 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 8200 तर कमाल 8800 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती वर्धा प्रत लोकल 129 क्विंटलची आवक, किमान दर 5650, सर्वसाधारण 5700 तर कमाल 5760 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. धन्यवाद.